जय शिवराय मित्रांनो, SohamInfoSeva चॅनलवर आपले स्वागत आहे. राज्यात पावसाचा कहर सुरू आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं, शेती पिकांचं अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारने 12 सप्टेंबर 2025ला जवळपास 74 कोटीची नुकसान भरपाई जाहीर केली, पण ती ही नुकसान भरपाई काही ठराविक जिल्ह्यांनाच मिळाली. आता राज्य सरकारने नुकसानग्रस्त भागांची आकडेवारी जाहीर केलेली आहे मित्रांनो, ती आकडेवारी आपण पाहूया आणि तुम्हाला नुकसान भरपाई किती मिळणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य सरकारनं 12 सप्टेंबर 2025ला 73 कोटी 91 लाख 43 हजार रुपयाची नुकसान भरपाई जाहीर केली आणि ही नुकसान भरपाई कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, नागपूर विभाग आणि पुणे विभाग या चार विभागातील ठराविक जिल्ह्यांनाच मिळाली. आता मित्रांनो, राज्य सरकारनं नवीन आकडेवारी जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये आता 73 कोटी 91 लाख 43 हजार रुपयाची जी नुकसान भरपाई होती तो कालावधी होता जून ते ऑगस्टचा, जून 2025 ते ऑगस्ट 2025चा तो कालावधी होता मित्रांनो. आता जी नुकसान भरपाईची आकडेवारी राज्य सरकारनं जाहीर केलेली आहे, म्हणजे नुकसानग्रस्त भागाची, आता जी नुकसानग्रस्त भागाची आकडेवारी राज्य सरकारनं जाहीर केली आहे ती आहे ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीमधली. ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीमध्ये एकूण 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यात शेतकऱ्यांचं शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. जे क्षेत्र आहे मित्रांनो, या 30 जिल्ह्यातील 195 तालुक्याचं जे क्षेत्र आहे, शेती पिकाचं नुकसान झालेल्याचं क्षेत्र 17,85,714 हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे मित्र. आता यामध्ये जर तुम्ही जिल्हे पाहिले की जिल्ह्यावाईज जे क्षेत्र आहे त्यामध्ये नांदेड जिल्ह्यात 7,28,049 हेक्टरवर नुकसान आहे. वाशिम जिल्ह्यात 2,03,098 हेक्टरवर नुकसान आहे. यवतमाळ जिल्ह्यात 3,18,860 हेक्टरवर नुकसान आहे. धाराशिव जिल्ह्यात 1,57,610 हेक्टरवर नुकसान आहे. अकोला जिल्ह्यात 1,77,466 हेक्टरवर नुकसान आहे. सोलापूर जिल्ह्यात 47,266 हेक्टरवर नुकसान आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात 89,782 हेक्टरवर नुकसान आहे. आता ह्या सगळ्या जिल्ह्यांची जर टोटल केली मित्रांनो तर टोटल होते 17,22,131 हेक्टर आणि एकूण जे आकडेवारी आहे नुकसानग्रस्त भागाची 17,85,714 हेक्टर. ह्यामध्ये जे उरलेले जे क्षेत्र आहे 63,583 हेक्टर. यामध्ये जे जिल्हे आहेत, हिंगोली आहे, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे हे सर्व जिल्हे या उरलेल्या क्षेत्रामध्ये आहेत. तर मित्रांनो, ह्यामध्ये जे नुकसानग्रस्त पिके आहेत या सर्व जिल्ह्यांमध्ये, या सर्व तालुक्यांमध्ये जे नुकसानग्रस्त पिके आहेत त्यामध्ये सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद ही पिके आहेत. आणि या पिकांमध्ये सर्वाधिक जे नुकसान झालेलं आहे त्या सर्वाधिक नुकसान झालेल्या पिकांमध्ये सोयाबीन, कापूस आणि मका ह्या तीन पिकाचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, ही आकडेवारी राज्य सरकारनं जाहीर केलेली आहे नुकसानग्रस्त भागाची. आता आपण याचं एक गणित जोडूया. 12 सप्टेंबर 2025ला राज्य सरकारनं 73 कोटी 91 लाख 43 हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर केली आणि त्यामध्ये जे शेतकरी होते 86,221 शेतकरी. आता आपण 73,000, माफ करा, 73 कोटी 91 लाख 43 हजार भागिले 86,221 शेतकरी केलं तर त्याचं सरासरी येतं एका शेतकऱ्याच्या वाट्याला 8,573 रुपये. आणि मित्रांनो, जे 73 कोटी 91 लाख 43 हजार नुकसान भरपाईमध्ये जे नुकसानग्रस्त क्षेत्र होतं ते होतं 73,246.35 हेक्टर. आता त्याचं जर गणित आपण केलं, 73 कोटी 91 लाख 43 हजार भागेला 73,246.35 हेक्टर, तर त्याची सरासरी येते 10,091 रुपये. म्हणजेच मित्रांनो, आता जी नुकसानग्रस्त भागाची आकडेवारी राज्य सरकारनं जाहीर केलेली आहे, अजूनही राज्य सरकारचे पंचनामे सुरूच आहेत, त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, ह्या आकडेवारीनुसार 12 सप्टेंबर 2025ला जाहीर केलेल्या जी नुकसान भरपाई आहे त्या आकडेवारीनुसार 10,000 ते 11,000च्या दरम्यान प्रति हेक्टर शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर राज्य सरकारनं केली आहे. तर तुम्ही यावरूनच अंदाजा लावा की तुम्हाला नुकसान भरपाई किती मिळणार आहे एका हेक्टर मागे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे या अशा प्रकारची जर मदत जाहीर केली राज्य सरकारनं तर त्यामधून भरून निघेल का नाही निघेल हे एक प्रश्नचिन्हच आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की सरसकट जास्तीत जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी जाहीर करावी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या माहिती आणि अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.